श्रीरामपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत शेतीमालासह दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीचा पडदापाश करत सोळा लाख रुपयांच्या मोटरसायकलींसह सात आरोपींना गजाड केलाय ज्यात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खंडाळा येथील शेतकऱ्याच्या शेतातून तीनशे किलो अद्रक चोरी संदर्भात दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान श्रीरामपूर शहर पोलिसांनी दुचाकी चोरीतील सराईत गुन्हेगारांच्या टोळीचा पर्दाफाश करून चोरीस गेलेल्या सोळा लाख रुपये किमतीच्या सतरा दुचाकींसह आरोपी ऋषिकेश कैलास जाधव वय वर्ष तीस दिलीप मोहन आढाव वय वर्ष बावन्न किरण संतोष मोरे वर्ष एकोणावीस दानिश मोहम्मद सय्यद गौरव बागुल संदीप सुडगे व मालेगाव येथील रियाज हुसनिद्दीन शेख या सात सराईत गुन्हेगारांना आरोपी पोलिसांनी असून आरोपींविरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम व गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलिस अधिकारी बसवराज शिवपुजे यांनी दिली आहे दिनांक बारा जानेवारीला जाने खंडाळा गावामध्ये फिर्यादी अमोल बोरकर यांच्या शेतातून एक टन अद्रक चोरीला गेलं होतं त्यानुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर सत्तावीस पब्लिक दोन हजार चोवीस हा बाधावी कलम तीनशे एकोणऐंशी अनुसार दाखल झाला होता या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपल्याला आपण रिकॉर्डवेळी गुन्हेगार चेक केले रिकॉर्डवेळी गुन्हेगार चेक केल्यानंतर आपल्याला तीन संशयित आरोपी मिळून आले या संशयित आरोपी आपण चौकशी केली असता त्यांच्याकडं तीनशे किलो अद्रक हे त्यांच्याकडून आपल्याला रिकव्हर करण्यात आलं त्याचबरोबर एक पाणबुडी आणि जी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आहे ती सुद्धा आपण त्यांच्याकडून रिकवर केली त्यांच्याकडे चौकशी करत असता आपल्याला असं लक्षात आलं की हे सराईत गुन्हेगार असून वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या करतात त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतरही अशा प्रकारचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली त्यात त्यांच्यासोबत इतर तीन साथीदार आणि मालेगाव येथील एक साथीदार अशा या सात जणांनी मिळून वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या या सर्व मोटरसायकल एकूण सतरा मोटरसायकल आपल्याला त्या रिकव्हर करण्यात यश मिळालेलं आहे यात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथील चार मोटरसायकल तुफखाना पोलीस स्टेशन येथील तीन आणि एम आय डी सी पोलीस स्टेशन येथील आठ मोटरसायकल आपल्याला रिकवर करण्यात आलेल्या आहे इतर दोन मोटरसायकल अजून कुठे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्याबद्दल अजून चौकशी चालू आहे ही संपूर्ण जी कारवाई आहे ती शिरमपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय सोळंके पी एस आय मेढे शेख पोलीस हेड हेड कॉन्स्टेबल पटेल कारखिले अवताडे नरवडे लगड पोलीस कॉन्स्टेबल अत्तार खरात पटारे पोलीस कॉन्स्टेबल वाघमारे पोलीस कॉन्स्टेबल आंधळे जिने पाडोळे पोलीस कॉन्स्टेबल चौधरी पोलीस कॉन्स्टेबल परबत वाघमारे आणि मीरा सरप यांच्या यांनी मुख्यतः ही कामगिरी केली यात त्यांना ॲडिशनल एस पी ऑफिस येथील पोलीस नाईक संतोष दरेकर आणि सचिन धनाड तसेच पोलीस नाईक वेतार यांनी महत्त्वाची अशी मदत केली ही संपूर्ण कारवाई करत असताना आपल्याला मालेगाव पोलीस स्टेशन येथील बिपिन ठाकूर आणि भूषण खैरनाथ यांची सुद्धा का, कामगिरीमध्ये मदत झाली अशा प्रकारे या पूर्ण संपूर्ण कामगिरीमध्ये आतापर्यंत सतरा मोटरसायकल रिकवर झाले करण्यात आलेल्या आहे काही आरोपींचा शोध अजूनही सुरू आहे सदरची कारवाई श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके परीक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे पोलीस हेड कॉन्स्टेबल शौफिक शेख आलम पटेल पोलीस नाईक रघुवीर कारखेले किशोर अवताडे पोलीस कॉन्स्टेबल राहुल नरवडे गौतम लगड रमीज राजा अतार संभाजी खरात अजित पटारे धनंजय वाघमारे अंबादास आंधळे आदींसह शहर पोलिसांनी केले असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक रघुवीर कारखेले हे करीत आहेत याविषयी यस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला हा आढावा